निवडणुकीपूर्वी महायुतीच्या अनेक नेत्यांनी सांगितलं होतं की जर आमचं सरकार आलं तर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, पण आता सरकार बनल्यानंतरही नेत्यांना कर्जमाफीचा विसर पडला. इतकंच नव्हे तर शेतकरी कर्जमाफीवरून आता शेतकऱ्यांची चेष्टा सुद्धा केली जाते. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी वादग्रस्त विधान केलं. ते म्हणाले, कर्जमाफीच्या पैशामधून शेतकरी त्यांच्या मुला-मुलींचे लग्न करतात आणि त्यांच्या विधानानंतर आता शेतकरी प्रचंड आक्रमक झालेले आहेत आणि यावरून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झाले आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना जोरदार सुनावलेलं आहे.
भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये जिथे 70% लोक हे शेतकरी आहेत, त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारतील एक कृषी मंत्री शेतकऱ्यांचा वारंवार चेष्टा करतोय. तर फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे, साहेब आम्ही हे खपून घेणार नाही. शेतकरी कर्जमाफी तर तुम्ही देतच नाही, तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये होता संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, परंतु तुम्ही कर्जमाफी तर दिलाच नाही, परंतु वेळोवेळी शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा चेष्टा उडवता. तुमच्या मंत्रिमंडळातील कृषी मंत्र्यांनी गेल्या 2 दिवसापूर्वी एका जाहीर कार्यक्रमामध्ये सांगतोय की कर्जमाफी दिलं तर शेतकऱ्यांच्या मुलाचं लग्न करतील, साखरपुडा करतील. अरे माणिकराव कोकाटे, मला सांगा की तुमचे मुलं नाहीत का? तुमच्या मुलांचे लग्न करत नाही का? तुम्ही मुलांचे साखरपुडा करत नाही का? जर असा शेतकऱ्यांची तुम्ही क्रूर चेष्टा करत असाल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कधी शांत बसणार नाही. कारण सन्माननीय उद्धव साहेबांनी ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये सत्ता होती त्यावेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं ते पूर्ण केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा कर्जमाफी कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. जर समजा ह्या कृषी मंत्र्याला फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब, तुम्हाला विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याला मंत्रिमंडळात ठेवू नका, ताबडतोब मंत्रिमंडळातून हकलपट्टी करा. जर त्याची हकलपट्टी नाही केलं, सोलापूर जिल्ह्यामध्ये जर माणिकराव कोकाटे आले तर त्यांना काळं फासल्याशिवाय आम्ही शिवसेनेच्या वतीनं थांबणार नाही.